नवीन नवीन वयात येणाऱ्या मुलांना खूप सारे समज आणि गैरसमज असतात. कधीतरी माहीत असतं, अर्धवट माहिती असतं, त्यांच्यात वयातल्या मुलांकडून काहीतरी अर्धवट ऐकलेलं असतं. तर काउन्सिलिंगमध्ये एक मुलगा चोवीस वर्षाचा आला होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की मी चोवीस वर्षाचा आहे आणि माझं लिंग ताठरता येत नाही, सो मॅम मला काहीतरी सजेशन तुम्ही द्या ना. सेक्सबद्दलच्या गैरसमजाबद्दल आपण बोलूयात. खूप लोकांचे गैरसमज आहे त्याच्याबद्दल. बऱ्याचदा न्यूनगंडता असते लिंगाच्या साईजबद्दल, बूब्सबद्दल मुलींच्या मनात. ते हे porn बघून काहीतरी हिडीस आहे, घाणेरडं आहे हेच पाहिलं जातं. मग कुठेतरी दोन पुरुष एक बाई, कुठेतरी दोन बायका एक पुरुष. मग सहज जाऊन येऊन कुठेही गेलंय आणि करून आलंय, दोन मिनिटात लीक झालं, माझं झालं, नाही होऊ शकत आहे. इतकं सोपं नाही आहे ते. इतकं लाईटली तुम्ही युथ जनरेशनने हे घेऊही नका. नमस्कार, मी सोनल गोडबोले, लेखिका, अभिनेत्री, काउन्सिलर, न्यूट्रिशनिस्ट. आजचा विषय जो आहे की ज्याला टॅबू समजला जातो समाजात, हिडीस फिडीस केलं जातं असंही मी म्हणेन. ऑफकोर्स ज्याची गरज आहे अन्नवस्त्र निवारा इतकी, तो म्हणजे सेक्स, sexuality, लैंगिकता असं त्याला म्हणतात. फिजिकल होण्याआधी तुम्हाला काय काय माहीत असणं गरजेचं आहे. अगदी युथ जनरेशनला मी सांगेन, नवीन नवीन वयात येणाऱ्या मुलांना खूप सारे समज आणि गैरसमज असतात. त्यांना सेक्स कसा करायचा माहीत नसतो, त्याच्या सेक्स कसा करायचा माहीत नसतो, कधीतरी माहीत असतं, अर्धवट माहिती असतं, त्यांच्यात वयातल्या मुलांकडून काहीतरी अर्धवट ऐकलेलं असतं, कधी लैंगिकतेवरचे व्हिडिओज पाहिलेले असतात. मग ती फक्त वजायनामध्ये लिंग घालून बाहेर आल्यानंतर लीक होण्याची हीच प्रोसेस फक्त आहे का सेक्स? तर नाही, त्याच्या आधी ना खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही मेंटल एकत्र येणं, या सगळ्या लैंगिकतेवर चर्चा करणं, तुमच्या शरीराची शुद्धी, स्वच्छता असणं. अगदी मी हे सुद्धा सांगेन की पंचकर्मातली बस्ती ही जी क्रिया आहे ही आपल्याला आतून शरीर स्वच्छ करण्याचं काम करते. जेव्हा एखाद्याला बाळ हवंय, एखाद्या कपलला लग्नानंतर, सो त्यांनी हे जरूर करून घ्यावं. मी दरवर्षी बस्ती गेले दहा बारा वर्ष न चुकता करते. ही पावसाळ्यात करण्याची प्रोसेस आहे, तुम्ही अधिक माहितीसाठी आयुर्वेद तज्ज्ञाकडून जाणून घ्या. आणि ते करणं सुद्धा तितकीच गरज आहे, कारण आतून आतून जितकं तुम्ही स्वच्छ असाल, मनाने जितकं स्वच्छ असाल, विचाराने जितकं स्वच्छ असाल, तेवढा तुमचा लैंगिकतेवर खूप फरक पडतो. तर तुमचं सगळी ओव्हरऑल स्वच्छता असेल, राहणीमान असेल, तुमचं वागणं, कृतज्ञता व्यक्त करणं असेल त्या मुलीची सेक्स झाल्यानंतर आणि आधीसुद्धा निसर्गाची, की मला तू इतकं सुंदर हे शिल्प दिलंयस माझ्या हातात, हे मी आयुष्यभर जपेन, त्याची काळजी घेईन. आणि बेडवरून तुम्ही एकदा सॅटिस्फाय झाल्यानंतर, बाजूला झाल्यानंतर दोघांना एकमेकांना जवळ घेऊन एकमेकांची कृतज्ञता व्यक्त करणं असेल, हे कृतज्ञ तेच जगाची अख्खी मोठी ताकद व्यापलेली आहे. तुम्ही जाता येता प्रत्येक वेळेला निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करा, असं मी तुम्हाला सगळ्या या युथ जनरेशनला सांगेन. सो हा खूप मोठा भाग आहे, कारण हे अख्खं ब्रह्मांड आहे ना, जे तुम्ही आप जा द्याल तेच तुमच्याकडे उलटून परत येत असतं. आणि मला वाटतं युथ जनरेशनने ही खूप मोठी गोष्ट लक्षात ठेवावी. सेक्स करण्याआधी माहीत असलेली अजून एक गोष्ट, तर मला वाटतं आपल्याला जे लग्नाचं जे वय दिलेलं आहे अठरा आणि एकवीस, सो हीच सेक्स करण्याची इथूनच सुरुवात होते असं आपण म्हणू. कारण आपले अवयव पूर्ण तयार व्हायला नैसर्गिकदृष्ट्या या गोष्टीसाठी तेच वय म्हणून ते लग्नाचं वय ठेवलंय. पण आता आत्ताची जी पिढी आहे ती थोडीशी अलीकडे चौदा तेरा चौदा पंधरा वर्षापासून सेक्स किंवा याच्याकडे वळतात, करतात. बऱ्याच शाळांमधून अभ्यासपूर्ण हे प्रूव्ह झाले आहे की बऱ्याच बारा तेरा वर्षाच्या मुलीसुद्धा मी सगळं करून मोकळी झाली किंवा आम्ही केलंय, मुलंसुद्धा हे सांगतात. हे कितपत योग्य आहे किंवा काय, तर मला वाटतं त्यामुळेच एक्स्ट्रा मॅरिटलचे अफेअर्स पुढे वाढण्याचं कारण हेच आहे किंवा कमी वयात आधीच तुम्ही सगळं उपभोगून झालंय, सगळं आधीच तुम्ही अठरा वीस वर्षापर्यंत करून झालंय आणि मग राहतच काय शिल्लक. सगळ्या फॅन्टसीज अनुभवून झालेल्या असतात, ओरल सेक्स करून झालाय, सगळं करून झालंय, सगळ्या सेक्सच्या पोझिशन्स करून झालेल्या असतात आणि मग कुठेतरी ना त्याच्यात कंटाळा यायला लागतो, तोच तोचपणा यायला लागतो. आणि म्हणून ते पुढे जाऊन ना बदल जो हवाय ना त्याचं कारण हे आहे. पूर्वी काय व्हायचं की लग्नानंतर ह्या गोष्टी केल्या जायच्या आणि मग ते पहिली रात्र जे आहे ते छान लाजणं असेल, ते दूध घेऊन जाणं असेल, आता काहीच राहिलं नाही ना यातलं. तो गजरा आणणं असेल, केसच राहिले नाही तर गजरा कुठला, आणि ह्या सगळ्याच गोष्टी. सो ह्या सगळ्या गोष्टी त्या लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून सुरुवात व्हायच्या. ह्या गेले दहा वर्ष अलीकडे सगळं आलंय आणि मला वाटतं त्यामुळेच आता कशात ना रस राहिला नाही या गोष्टीत, त्याचं कारण हीच एक गोष्ट आहे. मी काउन्सिलर पण आहे आणि मी एम ए केलंय सायकॉलॉजीमधून. तर काउन्सिलिंगमध्ये एक मुलगा चोवीस वर्षाचा आला होता. आता आपण युथ जनरेशनवर बोलते तो मी हा किस्सा तुम्हाला सांगते. आणि त्याचं असं म्हणणं होतं की मी चोवीस वर्षाचा आहे आणि माझं लिंग ताठरता येत नाही, सो मॅम मला काहीतरी सजेशन तुम्ही द्या ना, मी तुमचे व्हिडिओज पाहिलेत, ऐकलंय तुम्हाला, भरपूर वाचलंय तुमच्याबद्दल. सो मी म्हटलं मग सगळी मी त्याची हिस्ट्री घेते, ऑब्व्हियसली तशी हिस्ट्री घेतली, काय काय केलंय तुम्ही गेल्या सहा महिन्यात किंवा तुमचं लग्न कधी झालंय, तुम्हाला मूल आहे का, असं सगळं विचारल्यानंतर तो म्हणला की मी तीन महिने घेत होतो, मी बंद केल्यानंतर माझं लिंग ताठरायचं बंद झालं. पण माझ्याकडे आल्यानंतर त्याच्याच प्रश्नात त्याचं उत्तर दडलेलं होतं, हे मी त्याला दाखवून दिलं. आणि तो म्हणला मम्मा मॅम आता मी काय करू? आता म्हटलं थांबा थोडंसं, कारण ह्याचा इफेक्ट जायला तुम्हाला वेळ लागेल. आणि मग मी त्यांना विचारलं तुम्ही व्यायाम काय करता, तर व्यायाम करत नाही असंही त्यांनी काहीतरी सांगितलं. मग तुमच्या आहारात काय असतं, तुम्ही ब्रेकफास्टला काय घेता, लंचला काय घेता, डिनरला काय घेता? मग तेव्हा पण त्यांनी जे काय आहाराचं सांगितलं ते तितकंसं चांगलं नव्हतं, कारण मी इंडिजिनियस न्यूट्रिशनचा कोर्स केलेला असल्यामुळे मला माहिती आहे की किती, कधी आणि काय खावं. सो आपल्याला प्रोटीन्सची, सगळ्या आहारात प्रोटीन्सची गरज असते भरपूर प्रमाणात, आणि आपल्या वीर्यात सुद्धा प्रोटीन्स, व्हायटॅमिन्स, मिनरल्स असतात. सो हे सगळं तयार व्हायला, त्या लिंगात ताठरता यायला तुमचं अन्न सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, तुमचा व्यायाम सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, तुमची मानसिक कंडिशन सुद्धा तितकीच महत्वाची आहे, आणि तुमची फॅमिली, तुमचं सराउंडिंग तुम्ही रोज काय वाचता, बोलता, ऐकता हे सगळं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि याचाच परत अध्यात्माकडे एक वाक्यात जाते की अध्यात्माचा जर बेस असेल तुमचा तर तुम्हा तुम्हाला येणारी शांतता, समाधान आतून हे तुमचं सगळ्याला लैंगिकतेवर रिफ्लेक्ट करतं. ती वाईट वाटतं की चोवीस वर्षाच्या मुलाची जर आता ही कंडिशन आहे तर याचं तर संपूर्ण आयुष्य जायचंय. याच्या संपूर्ण आयुष्यात हा लैंगिक सुख त्याच्या बायकोला तो देऊ शकेल का आणि घेऊ शकेल का? सो मला वाटतं युथ जनरेशननी या सगळ्याचा जरूर विचार करावा. तुम्ही अशा कुठल्याही किंवा या गोळ्या घेण्याची गरज नाहीच. ते ही सगळं नैसर्गिक क्रिया आहे, हे निसर्गाने दिलेलं तुम्हाला आहे, ते जपा. त्यासाठी लागणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, जसं मी आत्ता सांगितलं व्यायाम, आहार, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. porn ह्या ह्याच्यावर मला स्वतःला ते खरं तर नाही आवडत, कारण काय हे अभ्यासपूर्ण नाही आहे ना. सो मला वाटतं हे porn बघून काहीतरी हिडीस आहे, घाणेरडं आहे हेच पाहिलं जातं. मग कुठेतरी दोन पुरुष एक बाई, कुठेतरी दोन बायका एक पुरुष, मग थ्रीसम फोरसम, याच्यात त्या बाईला आनंद मिळतोय का? तेव्हा तिची ती मानसिकता आहे का हे नको का बघायला? तिला ते हवंय का? किंवा तिला त्रास तर होत नाहीये ना? तर ह्या सगळ्याचा विचार तितक्या लेवलला तो केला जातो का? म्हणून मी जे अगदी पहिल्या शब्दापासून अध्यात्म अध्यात्म जे करते ना, याची जोड देते, याचं कारण हेच आहे. हा खूप वेगळ्या लेवलची गोष्ट आहे. अशी सहज जाऊन येऊन कुठेही गेलंय आणि करून आलंय, दोन मिनिटात लीक झालं, माझं झालं, नाही होऊ शकत आहे. इतकं सोपं नाही आहे ते. इतकं लाईटली तुम्ही युथ जनरेशनने हे घेऊही नका. बऱ्याचदा ना पुरुष रागात असतो, त्या बाईवर कुठला तरी मागचा कोणीतरी त्याला फसवलेलं असतं, डिवचलेलं असतं एखाद्या स्त्रीने, लग्नाच्या आधी सुद्धा नाही म्हटलेलं असतं. तो राग कुठेतरी ठेवून आता बघतोच हिला, आणि म्हणून ते जोरजोरात सेक्स करणं असेल, तिला लागतंय चिमटे देणं असेल, तिला त्रास होतोय, ती रडते आतल्यात, हे सगळं माहीत असूनही सेक्स केला जातो, ह्याला विकृती म्हणतात. हा नॉर्मल तो व्यक्ती नाहीये. किंवा असं सुद्धा स्त्री सुद्धा करते. ह्या गोष्टी अनेक घरात होतात. पण जेव्हा हे सगळं मी ऐकते अशा सगळ्या गोष्टी, तेव्हा प्रचंड राग येतो या पुरुषी अहंकाराचा किंवा याचा. ह्या अशा घटना का होतात? मग ह्याला कर्माचा जोड द्यायचा का? किंवा ह्या स्त्रीने आधी कधी ह्या बाबतीत त्या पुरुषाशी तो तशी ती वागली असेल त्याचा हे वचपा काढणं किंवा अशा टाईपचं काही आहे का? तर अशा क्रिया केल्या जातात, ही सुद्धा विकृतीच. आणि तरी स्त्री ती स्त्री आजही त्याची पूजा करते, त्याच्यासाठी वडाला फेऱ्या मारते. हे का व्हावं, का असावं? तुमची vaicharik लेवल इतकी उच्च असायला हवी दोघांची, ती एकट्याची असून उपयोग नाही आहे. फेऱ्या मारून उपवास करून काही होणार नाहीये तुमचं. मी कृतज्ञता हा शब्द जो वापरला, कोण करतं का नवरा बायकोत तरी? कोणी करत नाही. उठतात, बाजूला होतात, साफसफाई केली केली नाही केलं, तोंड फिरवतात आणि झोपून जातात. हे इतकं सोपं नाही आहे ते. जेवढा भगवंताला आपण त्याचा आदर करतो, त्याच्या पुढे हात जोडतो, त्याला त्याच्या पुढे झुकतो, तितकंच झुकणं आपल्या पार्टनर पुढे, तितकंच नम्रतेने त्याच्याशी वागणं, तितकीच कृतज्ञता व्यक्त करणं. कारण सेक्स देणं किंवा आपल्या शरीराच्या वेदना होत असताना ह्या गोष्टी देणं आपल्या पार्टनरला इतकं सोपं नाहीये. एका मुलाला जन्म देणं, प्रेग्नन्सी, दर महिन्याला येणारी मासिक पाळी, मेनोपॉज हे इतकं सोपं नाहीये.
मग हे सगळं असताना ती स्त्री जर तुमच्यासाठी झटतीये तर तुम्ही हे अशा विकृतीकडे का वळायचंय? हे मानसिक सगळं हे आहे. आणि त्याच्यासाठी अध्यात्म, पुन्हा एकदा सांगेन की अध्यात्म तुम्हाला शांत राहायला, याच्यातून बाहेर पडायला काम करतं. आता porn काही घ्यायचं का सोनल गोडबोले लिहिलेली fantacy and beauty and sex ही कादंबरी वाचायची का डॉक्टर निरामय डॉक्टर विठ्ठल प्रभूंचं निरामय कामजीवन वाचायचं, हा पुन्हा vaicharik लेवलचाच विषय आहे. आपण काय घेतो, काय पाहतो, काय ऐकतो, काय वाचतं, ही सगळी आपली मानसिकता ठरवते. सेक्सबद्दलच्या गैरसमजाबद्दल आपण बोलूयात. खूप लोकांचे गैरसमज आहे त्याच्याबद्दल. सगळ्यात पहिलं ना, मला काउन्सिलिंगमध्ये एक मुलाने एका प्रश्न विचारला होता की मॅम माझं लिंग खूप लहान आहे आणि माझं लग्न व्हायचंय, सो मी माझ्या बायकोला सॅटिस्फाय करू शकेन का? सगळ्यात मोठा गैरसमज आहे. तुमच्या लिंगावर स्त्रीचं सॅटिस्फॅक्शन अवलंबून नसतं, कारण वजायनाला एक दीड इंचावर सेन्सेशन असतं. जर वजायनाला एक दीड इंचावर सेन्सेशन आहे तर तुमचं लिंग जर छोटं असेल, एक तीन इंचाचं, चार इंचाचं, तर मग ते सॅटिस्फाय ती होणारच आहे. पण एखाद्या स्त्रीला जर पाच सहा इंचाचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठं जर लिंग हवं, ही त्याची तिची fantacy असू शकते. मग fantacy ला काय एंड नाहीच आहे, काही fantacy असू शकते. सो हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. बऱ्याचदा न्यून न्यूनगंडता असते लिंगाच्या साईजबद्दल, बुब्सबद्दल मुलींच्या मनात. मग माझे बुब्स लहान आहेत, अमक्या चे मोठे आहेत, सो मला कसंच तरी वाटतं, मग ते पॅडेड ब्रा वापरलं जाणं. याच्यात न्यूनगंडता बाळगण्याचं काहीच कारण नाही. बऱ्याचशा ह्या गोष्टी जेनेटिक असतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमच्या व्यायाम आहाराने या गोष्टी असतात. दुसरा गैरसमज म्हणजे की ओरल सेक्स करायचं, म्हणजे ओरल सेक्स केला तर चालेल का? बऱ्याचशा स्त्रिया त्याला नाही म्हणतात. का नाही म्हणतात? तर मे बी तो एक स्मेल, मग ते घाण वाटते, मग ते पाप लागेल का, असंही बऱ्याच जणांचा समज. अजिबात ह्याने पाप पुण्य यातला असला काहीही प्रकार नसतो. ही त्या शरीराची, त्या मानसिकतेची, त्या पर्टिक्युलर व्यक्तीची जर गरज असेल आणि एन्जॉयमेंटसाठी असेल तर तुम्ही ते करू शकता. हा एक एनल सेक्सबद्दल अनेकांचा समज गैरसमज आहे. हे लिगली आहे का इलिगल आहे का मी याच्यात पडणार नाही. बऱ्याचदा एनल सेक्स करायला बऱ्याचशा स्त्रिया नाही म्हणतात, कारण ते नैसर्गिक नाही आहे ना, अनैसर्गिक क्रिया आहे. सो त्यांनी नाही म्हणणं ही नॅचरल गोष्ट आहे. मग त्यावेळेला अशा पुरुषांनी जबरदस्ती करू नये एनल सेक्ससाठी. जर एखाद्या स्त्रीला आवडत असेल, ती तयार असेल, तर मग त्यांचा त्यांचा हा डिसिजन असेल. सो ते सुद्धा पुन्हा again it's up to you. ती जी कोणी नवरा बायको किंवा जे कोणी कपल आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे करावं का नाही. ते सुद्धा पाप पुण्य असलं त्याच्यात काहीही नसतं. सो हे असे अनेक गैरसमज आहे. कधी करावा ह्याला काळवेळ नसावी. तुम्हाला वेळ आहे, आनंद घ्यायचा आहे, जागा आहे. बऱ्याच जणांकडे एकत्र कुटुंब पद्धती असते, तिथे जागा नसते, मग ते बाहेर कुठेतरी जातात, आनंद घेतात. मग कधी एखादी fantacy छान शेतात करायचे, गाडीत करायचे, बॉनेटवर करायचे, बाथटबमध्ये करायचे, ह्या फॅन्टसीज असू शकतात. त्या तुम्ही त्या त्यावेळेला अनुभवू शकताच नक्कीच. मग त्यासाठी काळ वेळ का असावी? काहीच गरज नाही ना. आनंदासाठी काळ वेळाची काय गरज आहे? अजिबात नाही. हे मुळात उरकण्याचं किंवा अंधारात करण्याची क्रियाच नाही आहे बेसिकली. म्हणजे मला वैयक्तिक हे पटतच नाही. ते तितकं सुंदर असताना सगळं सुंदर ही साधना आहे, ती इतकी सुंदर सगळं आहे, तर त्याचा आनंद तितक्याच सुंदरतेने तन्मयतेने आपण का घेऊ नये? तो घेतला पाहिजे.